दुखायला लागलं माझं, लोकांना करणी केली माझ्यावर सगळं. मी इतकी काळी नाही होती बहिणींनो, सगळं मला काळं केलं या जादू केलं. हाय बहिणींनो भावांनो, गुड गुड मॉर्निंग. कशा आहेत तुम्ही? बरे आहेत का? झाली का चहा पाणी तुमची? हे बघा, आम्हाला बाथरूम बांधायचं, इकडं साफ केलं या, बघू शकतात तुम्ही. हे सगळं फुकून दिलं या, निर्मळ केलं इकडं. बाथरूम बांधायचं आम्हाला, साफ करून फुकून दिलं या. लेकरानं माझं साफ केलं या. हे बघा कसे फुलं लागले जास्वंदीचे. आईला वायला गणपतीला चांगले असते तर हे फुल. हे बघा शिंबा आमचा शिस्ता मारते माणसाला. हे बघा निर्मळ केलं इकडं सगळं, बघू शकता तुम्ही. निर्मळ केलं चांगलं, त्याला व्हिडिओ काढल्यामुळं साफ केलं आहे त्यानं. निर्मळ राळाच राडा आहे आज. भांडे घासायचे राहिले, सगळा राडा राहिलाय अजून, बघू शकतात. आज माजलगावला जायचं मला दवाखान्यात, दुखायला लागलं माझं बहिणींनो भावांनो, तब्येत लय कमजोर झाली आहे माझी. लाईक करत जा, सपोर्ट करत जा गरीब माणसाला. हे बघा भांडे घासलं, झाडून काढलं, केर केर भरलं या, मग वा केर भरून घेतलं, यांचे लेंड्या साफ केले दोघायचे. हे बघा भांडे घासले. आता रांगोळ काढायची राहिली माझी, छोटीशी रांगोळ काढून घेते बहिणींनो भावांनो. आज छोटीच रांगोळ काढून घेते. सगळ्यांचं बरं करू द्या पांडुरंग, सगळ्याचे लेकरं बाळ सुखाचे राहू द्या आपले सगळ्यांचे. छोटे छोटे रांगोळ फुलं काढायलेत आज. मोगऱ्याचे फुलं आहेत बघ बहिणींनो ही.
कशी सांग कशी काढली कमेंटमध्ये सांगा. बघू शकतात बहिणीनो भावांनो. लागलेत आम्हाला, त्याच्यामुळं आज एकादशीचं शेण आणलं इतकं लय जाऊन आकाड्यावरून सारून घेतलं निर्मळ. बघा गरिबीला असलं असते बहिणींनो काम आम्हाला, तुम्हाला काय फरशा असते, आम्हाला गरिबीला असं करावं लागते, सारून घ्यावं लागते शेणा मातीनं. बघू शकतात किती निर्मळ दिसते सारून घेतल्यावर. बघा इथं शेळ्या बांधल्या होत्या, इथं चूल होती, चूल फोडून टाकली शेळ्यानं, पिल्यानं शेळ्याच्या. आता मला रील काढायची, रील पण काढते मी आणि हे पण काढते. बहिणींनो भावांनो लाईक करत जा, सपोर्ट करत जा. गरीब आहे मी, बघत जा. सगळे सुखी आनंदित असू द्या. चहा पाणी झाली का तुमची? माझी व्हायची राहिली अजून, आता काम आवरलं. आजचा हिडो इथंच संपते, उद्या भेटूया. बाय बाय, नमस्कार. लाईक करत जा, सपोर्ट करत जा.